नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या अशा एका भागाबद्दल बोलणार आहोत जो केवळ भूगोलाचा भाग नाहीये, तर आपल्या ओळखीचा कणा आहे, सह्याद्री.
बरोबर.
आपल्यासमोर अजित चंदनकर सरांच्या नोट्स आहेत, ज्या आपल्याला या अजस्त्र पर्वतरांगेच्या आत घेऊन जातील. पण आज आपण फक्त आकडे आणि नावं वाचणार नाहीये. आपण सह्याद्रीला एक भिंत म्हणून बघूया.
एक भिंत. इंटरेस्टिंग.
हो, एक अशी भिंत जिने महाराष्ट्राला विभागलं, इथलं हवामान, पाणी आणि चक्क इतिहास घडवला. आणि मग आपण त्या भिंतीला असलेल्या दारांबद्दल म्हणजे घाटांबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी महाराष्ट्राला पुन्हा जोडलं सुद्धा.
भिंत आणि दारं हे खूप छान रूपक आहे, कारण सह्याद्रीचं महत्त्व नेमकं तेच आहे. तो फक्त एक दगडांचा ढिगारा नाहीये. तो एक असा घटक आहे जो एकाच वेळी अडथळाही आहे आणि आधारही आहे. या चर्चेतून आपण हेच उलगडणार आहोत की ही भिंत कशापासून बनली, ती इतकी खास का आहे आणि तिच्यामुळे महाराष्ट्राच्या नद्या, माणसं आणि इतिहासावर काय परिणाम झाला.
चला तर मग या भिंतीच्या पालापासूनच सुरुवात करूया. नोट्समध्ये एक शब्द वापरलाय, ठोकळ्याचा किंवा अवशिष्ट पर्वत. आता हा शब्द थोडा जड वाटतो. याचा सोप्या भाषेत अर्थ काय? म्हणजे हा काही हिमालयासारखा पर्वत नाहीये का?
प्रश्न अगदी योग्य आहे. नाही, हा हिमालयासारखा अजिबात नाही. हिमालय कसा दोन भूभाग एकमेकांवर आदळून वळ्या पडून तयार झाला.
हो.
सह्याद्रीची गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. एक सोपी कल्पना करा. समजा आपल्यासमोर एक मोठा, थोडासा तिरकस ठेवलेला केकचा तुकडा आहे.
ओके.
आता जर त्या केकची एक कड तुटून खाली कोसळली तर काय होईल?
एका बाजूला एक उंच सरळसोट कडा तयार होईल आणि दुसरीकडे एक मंद उतार तसाच राहील.
अगदी बरोबर. तोच आहे सह्याद्री.
अरे वा! म्हणजे सह्याद्री हा तो भला मोठा केक आहे. त्याची जी उंच तुटलेली कड आहे तो कोकण कडा आणि जो मंद उतार आहे तो आपला दख्खनचा पठार.
बरोबर, एकदम बरोबर. म्हणूनच सह्याद्री पश्चिमेकडून म्हणजे कोकणातून पाहिला तर एका प्रचंड भिंतीसारखा दिसतो, एका उंच कड्यासारखा. पण पूर्वेकडून म्हणजे पठारावरून पाहिला तर तो एखाद्या उंच टेकड्यांच्या रांगेसारखा वाटतो.
अच्छा.
त्याची निर्मिती आदळण्याने नाही, तर एक अख्खा भूभाग खचल्यामुळे झाली आहे. आणि हा बनलाय कशापासून? तर बेसाल्ट खडकापासून. लाखो वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या लावारसातून तयार झालेला खडक.
आणि ही भिंत काही लहानसहान नाहीये. नोट्सप्रमाणे ही उत्तरेला तापी नदीपासून थेट दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरली आहे. म्हणजे जवळपास 1600 किलोमीटर.
1600 किलोमीटर.
पण त्यातला आपल्या महाराष्ट्रासाठी महत्वाचा भाग कोणता?
तोच माझा पुढचा प्रश्न होता.
तर महाराष्ट्रामध्ये ही रांग उत्तरेला साल्हेर मुल्हेरपासून सुरू होते आणि दक्षिणेला कोल्हापूरच्या चंदगडपर्यंत जाते. ही लांबी साधारणपणे 650 किलोमीटर आहे.
हो, म्हणजे एकूण सह्याद्रीच्या लांबीपैकी तब्बल 40% हिस्सा एकट्या महाराष्ट्रात आहे. आणि गंमत म्हणजे याची रुंदी सगळीकडे सारखी नाहीये.
अच्छा.
उत्तरेकडे म्हणजे नाशिक भागात ती जास्त रुंद आहे आणि जसं जसं आपण दक्षिणेकडे जाऊ तसतशी ती निमुळती होत जाते.
म्हणजे सह्याद्रीचं जे रूप आपल्याला नाशिकमध्ये दिसेल ते कोल्हापुरात दिसणार नाही. या रचनेचा नक्कीच काहीतरी परिणाम होत असणार. नोट्समध्ये उंचीचा उल्लेख आहे, सरासरी 900 ते 1200 मीटर.
हो.
हे आकडे ऐकायला ठीक आहेत, पण प्रत्यक्षात याचा अनुभव कसा असतो? म्हणजे हे हिमालयासारखं भव्य वाटतं की काही वेगळं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. हिमालयाची उंची प्रचंड आहे, शिखरं बर्फाच्छादित आहेत, ते एक वेगळंच जग आहे. सह्याद्रीची उंची तशी कमी आहे, पण त्याचा दरारा कमी नाही.
खरं आहे.
विशेषतः पावसाळ्यात काळी ढग, धुवांधार पाऊस आणि हजारो फूट खाली कोसळणारे धबधबे, तेव्हा सह्याद्रीचं जे रौद्र रूप दिसतं ना, ते हिमालयापेक्षा कमी नाही. त्याची उंची आकड्यांमध्ये मोजण्यापेक्षा त्याच्या भौगोलिक परिणामांवरून समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
आणि मला वाटतं त्यातला सर्वात मोठा परिणाम म्हणजे पाणी. तुम्ही सुरुवातीला म्हणालात की सह्याद्री एक भिंत आहे. ही भिंत फक्त जमिनीला नाही तर पावसाच्या ढगांनाही अडवते, बरोबर?
अगदी. मान्सूनचे ढग समुद्रावरून बाष्प घेऊन येतात आणि
आणि या सह्याद्रीच्या भिंतीला अडतात, मग ते वर जातात, थंड होतात आणि आपलं सगळं पाणी पश्चिमेला म्हणजे कोकणात ओतून टाकतात.
त्यामुळेच कोकणात पावसाचं प्रमाण प्रचंड आहे.
हो, पण ही भिंत ओलांडून जेमतेम काही ढग पठारावर पोचतात, तोपर्यंत त्यांच्यातलं पाणी संपलेलं असतं आणि त्यामुळेच पठारावरचा भाग काहीसा कोरडा राहतो.
ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो.
बरोबर. म्हणजे एकाच पर्वताने एकाच वेळी कोकणाला अतिवृष्टी दिली आणि पठाराला अवर्षणाचा धोका दिला. पण ही गोष्ट फक्त पावसापुरती मर्यादित नाहीये. याच भिंतीने महाराष्ट्राच्या नद्यांना दोन पूर्णपणे वेगळ्या गटांमध्ये विभागले.
हो, आणि इथे नद्यांचं व्यक्तिमत्वच बदलून जातं. सह्याद्रीत उगम पावणाऱ्या ज्या नद्या पूर्वेकडे वाहतात, म्हणजे गोदावरी, भीमा, कृष्णा, हो, त्या त्या मॅरेथॉन धावपटूसारख्या आहेत.
आपल्या मोठ्या नद्या.
त्यांना पूर्वेकडे बंगालच्या उपसागरापर्यंत जायला हजारो किलोमीटरचा पल्ला मिळतो. त्या शांतपणे हळूवार वाहत जातात, अनेक उपनद्यांना सामावून घेतात आणि एक मोठं खोरं तयार करतात.
आणि ज्या नद्या पश्चिमेकडे वाहतात त्या?
कोकणातल्या नद्या.
त्या 100 मीटरचे स्प्रिंटर्स आहेत.
स्प्रिंटर्स.
हो, त्यांचा जन्म घाटाच्या माथ्यावर होतो आणि अवघ्या 50-100 किलोमीटरमध्ये त्यांना अरबी समुद्राला जाऊन मिळायचं असतं. हा तीव्र उतार आणि कमी अंतर यामुळे त्या प्रचंड वेगाने रौद्र रूप धारण करून वाहतात. बरोबर. म्हणूनच पावसाळ्यात कोकणातल्या नद्यांना एवढे विनाशकारी पुरे येतात.
त्यांचं आयुष्यच धावपळीचं आहे.
वाह! मॅरेथॉनर्स वर्सेस स्प्रिंटर्स हे आता कायम लक्षात राहील. म्हणजे सह्याद्रीची रचनाच या नद्यांचं व्यक्तिमत्व ठरवते. आता उंचीचा विषय निघालाच आहे तर या रांगेतल्या सर्वोच्च बिंदूंबद्दल बोलूया.
शिखरे.
महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर कळसुबाई आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे, पण यादी फक्त तिथे संपत नाही.
नाही, अजिबात नाही. आणि ही शिखरांची यादी फक्त भूगोलाच्या विद्यार्थ्यांसाठी नाहीये. यातून एक वेगळाच नमुना दिसतो. कळसुबाई 1646 मीटर.
1646 मीटर.
त्यानंतर साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड. ही फक्त उंच ठिकाणं नाहीयेत, या नावांमध्येच महाराष्ट्राचा इतिहास दडलेला आहे.
तुम्ही म्हणताय की ही फक्त भौगोलिक शिखरं नाहीत, तर ही
ही सामरिक महत्वाची ठिकाणं होती, म्हणजे किल्ले.
अगदी बरोबर. हरिश्चंद्रगड, तोरणा, राजगड ही नावं पहा. ही फक्त डोंगरमाथ्यांची नावं नाहीत, ही स्वराज्याच्या अभेद्य किल्ल्यांची नावं आहेत.
शत्रूसाठी पोचायला अत्यंत कठीण, पण माथ्यावरून दूरवर नजर ठेवण्यासाठी सोयीचा.
म्हणजे ही शिखरांची यादी म्हणजे फक्त परीक्षेसाठीचा डेटा नाही, तर मराठ्यांच्या सामरिक शक्तीचा नकाशा आहे.
बरोबर.
ही खूपच रंजक गोष्ट आहे. म्हणजे भूगोल आणि इतिहास कसे एकमेकात गुंतलेले आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे. सह्याद्रीने शिवाजी महाराजांना स्वराज्यासाठी एक नैसर्गिक संरक्षण दिलं, पण याच सह्याद्रीने महाराष्ट्राला दोन भागांत तोडलं सुद्धा, कोकण आणि देश.
हो.
या दोन भागांना जोडण्यासाठी काहीतरी व्यवस्था असणारच.
आणि तिथेच आपल्या कथेतील दारांचा प्रवेश होतो.
घाट.
ही दारं म्हणजे घाट. सह्याद्रीची ही अभेद्य वाटणारी भिंत ओलांडून कोकण आणि पठारावर ये-जा करण्यासाठी जे मार्ग तयार झाले ते म्हणजे घाट. हे घाट नसते तर कोकण आणि उर्वरित महाराष्ट्र यांच्यातला व्यापार, दळणवळण आणि सांस्कृतिक देवाणघेवाण खूपच मर्यादित राहिली असती.
नोट्समध्ये अनेक घाटांची यादी आहे. थळघाट, बोरघाट, आंबाघाट, कुंभारली घाट. पण नुसती नावं घेण्याऐवजी आपण एखाद्या घाटाची गोष्ट पाहूया का?
चालेल.
उदाहरणार्थ बोरघाट, जो मुंबई आणि पुण्याला जोडतो. तो फक्त एक रस्ता नाहीये, नाही का?
अजिबात नाही. बोरघाट ही आज महाराष्ट्राची आर्थिक रक्तवाहिनी आहे, पण शतकानुशतके तो एक अत्यंत धोकादायक आणि अवघड मार्ग होता. इंग्रजांनी जेव्हा त्यातून रेल्वे मार्ग तयार केला, ते अभियांत्रिकीचा एक अद्भुत नमुना होता. कड्यांमध्ये बोगदे खोडणं, पूल बांधणं आणि आज तिथे द्रुतगती मार्ग आहे.
एक्सप्रेसवे.
हो. म्हणजे बोरघाटाची कहाणी ही महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीची कहाणी आहे. एका धोकादायक पायवाटेपासून ते हाय स्पीड कॉरिडॉरपर्यंतचा प्रवास. प्रत्येक घाटाची अशी स्वतःची एक गोष्ट आहे.
म्हणजे थळघाट म्हणजे आपला कसारा घाट मुंबई नाशिकला जोडतो, तर दक्षिणेकडे आंबा घाट कोल्हापूरला रत्नागिरीशी जोडतो.
बरोबर.
या घाटांमुळेच कोकणातला मासा, आंबा, नारळ पठारावरच्या बाजारपेठेत पोचतो आणि पठारावरचा शेतमाल कोकणात.
हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला जोडणारे पूल आहेत.
हो, आणि इथे एक गमतीशीर गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. या घाटांचं कार्य पूर्णपणे बदललं आहे. पूर्वीच्या काळी, राजांच्या काळात घाट हे एक चोक पॉइंट होते.
Choke point.
म्हणजे एखादा घाट ताब्यात ठेवण्यावर व्यापार आणि सैन्याच्या हालचालींवर नियंत्रण मिळवता यायचं. तेव्हा घाट हे अडथळे होते. आज तेच घाट कनेक्टर म्हणजे जोडणारे दुवे बनले आहेत.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली, सह्याद्री ही फक्त एक पर्वतरांग नाही, तो महाराष्ट्राच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
नक्कीच.
तो एकाच वेळी विभाजक आहे, रक्षक आहे, दाता आहे आणि एक ऐतिहासिक साक्षीदार सुद्धा आहे. त्यांनी आपल्याला विभागलं, पण त्याच वेळी घाटांच्या रूपाने जोडलं.
अगदी खरं. या नोट्समधून आपल्याला सह्याद्रीची उंची, विस्तार आणि रचना तर कळलीच, पण त्या आकड्यांच्या पलीकडचा त्याचा आत्मा समजून घेणं महत्त्वाचं आहे. सह्याद्रीने आपल्याला जे नैसर्गिकरित्या दिलं आहे ते खूप मौल्यवान आहे.
या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतो. आपण सह्याद्रीला एक भिंत म्हणून पाहिलं आणि घाटांना दारं म्हणून. पण आजच्या युगात जिथे विकास आणि पर्यावरणाचा संघर्ष सतत चालू असतो, तिथे या भिंतीचं आणि दारांचं भविष्य काय असेल?
हाच खरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. सह्याद्रीने आपल्याला नैसर्गिकरित्या विभागले आणि मानवाने गरजेनुसार घाट तयार करून त्याला जोडले. आज आपण विकासाच्या नावाखाली नवे रस्ते, बोगदे आणि कॉरिडॉर बनवत आहोत. पण हे करताना आपण त्या भिंतीचा मूळ पोत, तिची नैसर्गिक ओळख आणि तिच्यात नांदणारी अफाट जैवविविधता जपणार आहोत का? विकास आणि निसर्गाचा समतोल साधताना आपण ही हजारो वर्षांची भिंत कमकुवत तर करत नाहीये ना? याचा विचार करण्याची आज नितांत गरज आहे.